नोकरीनिमित्त ठाणे शहरात येणाऱ्या शेकडो महिलांना आता ठाण्यात हक्काचा निवारा मिळणार आहे. भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर यासाठी नऊ मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. या वसतिगृहात जवळपास चारशे पेक्षा अधिक नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात महिलांना राहण्यासाठी वसतिगृह उपलब्ध होणार असून यासाठी केंद्राकडून पन्नास कोटींचा निधी मिळालाय. गेल्या काही वर्षांपासून ठाण्यात नागरीकरण झपाट्यानं वाढत आहे. त्याचबरोबर शहरात I T park, खासगी कंपन्यांच्या कार्यालयांमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्यानं नोकरदार महिलांचा ठाणे शहरात ओढा वाढलेला आहे. दरम्यान उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहामुळे ठाण्यात नोकरीसाठी येणाऱ्या महिलांचा राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. विधवा, घटस्फोटित आदी महिलांसह कुटुंबातील जवळचे कोणतेही सदस्य ज्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. याशिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी तीस टक्क्यांपर्यंत जागा आरक्षित राहणार आहे. इमारतीमध्ये पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेकरिता पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र चार हजार पाचशे तेवीस चौरस मीटर इतकं असून इमारत बांधकामाकरिता एकूण पन्नास कोटींचा खर्च अपेक्षित आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वर्किंग वुमन हॉस्टेल योजना सुरू केली. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार आहे.